कोणत्याही कार्यक्रमात किंवा पंक्तीत वाढली जाणारी पिवळ्या बटाट्याची आज आपण भाजी करणार आहोत. नेहमी आपण पिवळ्या बटाट्याची भाजी करतो त्याच्यापेक्षा थोडा याच्यामध्ये मी बदल केलेला आहे आणि थोडे साहित्य पण अलग वापरलेलं आहे. त्यानं भाजी आहे ती खूपच टेस्टी लागते. नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने भाजी करून बघा आणि आवडली तर लाईक करा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण पिवळ्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत.
पिवळ्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 0.75 किलो बटाटे घेतलेले आहेत. त्यांना असं थोडंसं मध्ये आपल्याला थोडा चिरा द्यायचा आहे. असा मध्ये चिरा दिला ना तर आपण बटाटे शिजताना मीठ घालणार आहोत, ते बटाट्याला आतमध्ये चांगलं व्यवस्थित लागतं आणि भाजी आहे ती आपली चांगली टेस्टी पण होते. आणि ह्याला कुकरला आपल्याला 1-2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त बटाटा शिजवायचा नाही, कमी शिजवायचा आहे. 2 शिट्या करून घ्यायच्या आणि थंड झाले की थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि बटाटे शिजवताना बटाटे बुडणार नाहीत ना इतपत पाणी ठेवायचं आहे, कमी पाणी ठेवायचं म्हणजे बटाटा चांगला शिजला पण जातो आणि विरघळत पण नाही. त्या 2 शिट्या करून बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, त्यांना सोलून घेतलेले आहेत आणि 1 तासभर मी असे त्यांना साईडला ठेवून दिले होते आणि आता मी सोलून त्यांना कापून घेतलेले आहेत. आपण आता भाजी करणार आहोत. भाजी आपण एकदम झणझणीत अशी करणार आहोत, त्याच्यासाठी मी इथे एक ठेचा वापरणार आहे झणझणीत होण्यासाठी. भाजी बनवण्यासाठी इथे मी मोठे 3 चमचे तेल घातलेलं आहे. पिवळ्या बटाट्याच्या भाजीला थोडंसं तेल जरा जास्त घालायचं म्हणजे चांगली होते. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा आपल्याला राई घालायची आहे. राई आपल्याला चांगली व्यवस्थित अशी फुलू द्यायची. जर कच्ची राई तुमच्या दाताखाली आली ना तर ती तुम्हाला कडवसारखी लागेल. राई चांगली तडतडली की छोटा अर्धा चमचा जिरं घालायचं. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, मध्यम आकाराचे 2 कांदे आणि त्याच्यामध्ये एक पोपटीवाली मिरची म्हणजे कमी तिखटाची आणि 2 तिखटवाल्या मिरच्या, एक छोटा पाव चमचा हिंग. या बटाट्याच्या भाजीमध्ये हिंग जरा जास्त घालायचा म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते. आणि कांदा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. आपण बटाटे उकडताना पण मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवून आत्ताच आपल्याला मीठ घालायचं आहे. बटाट्याला पण लागेल आणि ह्या कांदा टोमॅटोला लागेल एवढं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा आपल्याला ठेचा घालायचा आहे. ह्या ठेच्यामध्ये मी 2 पोपटीवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 लसणीच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे. या बटाट्याच्या भाजीला हा ठेचा घालायचा, आलं लसूण मिरची कोथिंबीर, शेंगदाणे पण घालायचे थोडेसे म्हणजे भाजी चांगली लागते. छोटा अर्धा चमचा हळद मिक्स करायचं आणि आपले बटाटे घालायचे. त्या बटाट्यांना आपल्याला परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे.
आता कसं हल्ली बटाटे बरोबर नसतात, एखादा बटाटा जर तुमचा जास्त शिजला असेल तर त्याचे पीस आहेत ते मोठे करायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायची, 1-2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. 1-2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. त्याला एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला अधूनमधून असं मिक्स करून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. एक 5 मिनिटं ही भाजी मी लो फ्लेमवर चांगली व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीर, आणि मिक्स करताना तळापासून मिक्स करायची, म्हणजे भाजी आहे ना ती चिटकत नाही. बघू शकता किती मस्त अशी मोकळी सुटसुटीत अशी आपली पुरी बरोबर चपाती बरोबर अशी ही सुटसुटीत अशी आपली भाजी बटाट्याची तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आजची जर तुम्हाला ह्या पिवळ्या बटाट्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याबरोबरचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.